कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकास निधीतून कार्यसम्राट माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या अथक प्रयत्नाने विभाग क्रमांक 44 नेतिवली टेकडी येथे अंतर्गत पोहोच रस्ते तयार करण्यासाठी 25 लाख निधी मंजूर करण्यात आला. सदर कामाचे भूमिपूजन दिनांक 28 रोजी साईकृपा हॉटेल येथे करण्यात आले. यावेळी समाजसेवक उमेश शेट्टी, शाखाप्रमुख प्रवीण म्हात्रे, विभाग प्रमुख संतोष कुराडे, उपशाखा प्रमुख इरफान तांबोळी, राजेश राम, मंगेश पारखे, प्रकाश गुप्ता, समाजसेवक शिवम शेट्टी, आकाश सरोज, कमलेश शेट्टी, सुनील राठोड, चिराग शहाणे, अलोद्दीन खान, हमीद शेख, आकाश सोनी, प्रथम गुप्ता, महेंद्र सरोज, महिला पदाधिकारी कल्पना कदम, अनिता सोनवणे, सुवर्णा मोना, आशा सूर्यवंशी, सुभेदा सय्यद, महानंदा भोसले, शिवक्रांता खरात, विमलताई लोंढे व समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
44 नेतिवली टेकडी येथे पायवाटाचे उद्घाटन करण्यात आले. कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि इथले <clears throat> सर्वात लोकप्रिय नगरसेवक माननीय मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या प्रयत्नाने या आजच्या कार्यक्रमाचा प्रसंग घडवून आणण्यात आलेला आहे. तसंच आज मल्लेशजी शेट्टी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> या निधीचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. आम्ही प्रभागातले सर्व नागरिक यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे आभार मानतो आणि यापुढे राहिलेली कामं असेच पूर्ण व्हावे हे आम्ही मल्लेशजी शेट्टी साहेबांकडे प्रयत्न करतो आणि खासदार साहेबांचे आभार मानतो. आणि त्याच प्रकारे आज आमचे सर्वांचे कार्यसम्राट नगरसेवक मल्लेशजी शेट्टी साहेब यांचे वाढदिवस आहे. त्यानिमित्तही सर्व नागरिकांतर्फे आम्ही त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच कृपादृष्टी या प्रभागात राहावे अशी त्यांना विनंती करतो.
वार्ड क्रमांक 44 इथे नगरसेवक मल्लेश शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमचे विभाग 44 येतं ते काम उद्घाटन केलं आहे. आता सध्या रोड पायाचं, गटाराचं वगैरे सगळं करतील हे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि ते पूर्ण करून करतील हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेच. श्रीकांत शिंदे यांनी निधी दिली आहे 25 लाखाची, ते पूर्ण करून आम्हाला सगळं हे करणारच आहे आणि मल्लेश शेट्टी यांच्या वाढदिवसाखाली आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतोय.
आपल्या नेतिवली नाक्याचा जो साईकृपा हॉटेल आहे तिथून तर आपले बाबाम टेकडी पूर्ण विठ्ठल मंदिरपर्यंत, शिव मंदिर विठ्ठल मंदिरपर्यंत 25 लाखाची निधी आपले लाडके कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या निधीतून मल्लेश शेट्टी साहेबांच्या प्रयत्नातून 25 लाखाची निधी सध्या उपलब्ध केलेली आहे. यानंतर पण प्रभागात 44 प्रभाग क्रमांक 44 इथे सर्व ठिकाणी पायवाटेचे कामं करू आणि खासदार साहेबांकडनं निधी आणू आम्ही, असे आश्वासन देतो. इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना सर्वप्रथम माझा जय महाराष्ट्र आणि जय भीम. राहिलेले या प्रभागात जेवढे पण राहिलेले कामं आहे, शौचालय असो, पायवाट असो, काय गटारे असो, काही समस्या असतील त्या सर्व कामाचे निराकरण आम्ही खासदार साहेबांच्या निधीतून नगरसेवक मल्लेश शेट्टी साहेबांच्या प्रयत्नाने आम्ही पूर्ण करू, हे आश्वासन आम्ही देत आहोत.